आपल्याकडं आज टाटा झेस्ट गाडी आलेली आहे हेडलाईट पॉलिशसाठी आणि त्यासाठी आपण गाडीला जे आहे लाईफ टाईम वॉरंटी देतोय आणि आपण गाडीचं काम झाल्यानंतर त्याचे रिझल्ट्स वगैरे बघू आणि कस्टमरचे रिव्ह्यू पण बघू. तर मित्रांनो, आता टाटा झेस्टची हेडलाईटचं काम आपलं झालेलं आहे, तर सरांची प्रतिक्रिया आपण बघूया.
नमस्कार, मी नितीन पारदे, देहूरोडहून आलो आहे. मी याच्या अगोदर दोन वेळेस बाहेर लोकल ठिकाणी पॉलिशिंगचं काम केलं. माझ्या हेडलाईट खूप डल होत्या. चांगल्या क्वालिटीचे बल्ब जरी टाकले तरी लाईट काय एवढे व्यवस्थित पडत नव्हती समाधानकारक अशी. पण आता मी एक रील्स बघितली व्हिडिओवरती आणि त्याच्या शोधत मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर भेटला. कॉन्टॅक्ट नंबरनंतर यांच्याशी बोलणं झालं. एक हप्त्यापूर्वी माझं बोलणं झालं, पण मला यांनी अपॉइंटमेंट दिली नाही. त्याचं कारण म्हणजे यांच्याकडे खूप शेड्यूल बिझी होतं. 2 दिवसापूर्वी मला त्यांचा कॉल आला आणि मला आजची डेट मिळाली. आता तुम्ही बघू शकताय, हेडलाईट पूर्ण नव्यापैकी बऱ्यापैकी एकदम नवीन. Number 1 Dr. Glass यांनी गाडीच्या हेडलाईटवरती मला लाईफ टाईम वॉरंटी दिलेली आहे. त्याचं त्यांनी मला एक कार्डही दिलेलं आहे. धन्यवाद.